नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण गावरान चवळीच्या शेंगांचं वरण बान बघणार आहोत, तेही अगदी सोप्या पद्धतीने. तर चवळीच्या शेंगा अशा प्रकारे घेतल्या होत्या मी आणि त्याच्यातले अशा प्रकारे सोले काढलेले आहेत. तर पाहू शकताय त्याच्यातले सोले मी अशा प्रकारे एवढे काढून घेतलेले आहेत आणि निब्बर निब्बर आपल्याला शेंगा घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याच्यात पटकन अशा प्रकारे सोले निघतात. तर इथे सगळे सोले मी अशा प्रकारे काढून घेतलेले आहेत. तर पाहू शकता एवढ्या चव चवळीच्या सोल्याच आपल्याला आता वरण बनवायचं आहे आणि चवीलाही अप्रतिम लागतं हे वरण. तर पाहूयात चला. तर इथे मी चवळीचे सोले अशा प्रकारे काढून घेतलेले आहेत. आता ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर इथे गॅसवर एक कढई ठेवलेली आहे मी, त्याच्यामध्ये आता आपल्याला हे चवळीच्या सोले जे आहेत त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. हे ओले चवळीच्या सोले आहेत म्हणून आपल्याला काय करायचं, याला भाजून घ्यायचे. तर ते तेल टाकते मी, तेलामध्ये आपल्याला छान भाजून घ्यायचं. तुम्ही तव्यावर पण घेऊ शकता भाजून. आपल्याला अशा प्रकारे आता भाजून घेऊयात. तर गॅसची फ्लेम लो ठेवा, नाहीतर करपू शकतं. छान असं मऊ असं भाजून घ्यायचं आहे. एकदम गॅस स्पीडमध्ये केल्यानंतर वरून वरून भाजल्या जातं, पण आतमधून तितकं भाजल्या नाही जात. म्हणून आपल्याला काय करायचं, गॅस स्लो ठेवायचा आहे आणि स्लो गॅसवर छान भाजून घ्यायचे आहेत, सगळीकडून भाजून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे थोड्या थोड्या वेळानं हलवत राहा, म्हणजे सगळीकडून छान हे चवली चवळीचे जे सोले आहेत ते छान भाजल्या जातील. तर अशा प्रकारे मी छान भाजून घेते. तर तीन ते चार मिनटं लागतात ह्या प्रोसेसला. तर पाहू शकताय इथे चवळीचे सोले जे आहेत छान भाजल्या गेलेले आहेत आणि सगळीकडून हे भाजल्या गेलेले आहेत, एकदम छान असे भाजल्या गेलेत. आता मी गॅस बंद करते आणि हे जे सोले जे आहेत गरम गरम असतानाच आपल्याला खलबत्त्यात ओबडधोबड कुटून घ्यायचं आहे. जास्त असं कुटत बसायचं नाही, ओबडधोबड कुटायचं आहे. तर गरम गरमच असताना कुटावे लागतात, जर ते थंड झालं तर ते कुटत नाहीत, म्हणून आपल्याला गरम गरम कुटायचं आहे. तर आता त्याच तर आता त्याच कढईत मी थोड्याशा मिरच्या भाजून घेणार आहे, जे भाजीला लागणार आहेत. तर हिरव्याच वरण बनवणार आहे मी, लाल नाही बनवणार, म्हणून आपल्याला काय करायचं, मिरच्या टाकायच्यात, म्हणून मी भाजून घेते. तर मिरची सगळी टाकली तर फ फटकन फुटते आणि अंगावर येते, म्हणून मी एका मिरचीचे दोन दोन तुकडे केलेले आहेत अशा प्रकारे आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारे भाजून घेणार आहे. मिरची पण छान आता भाजून घेऊयात. गॅसची फ्लेम स्लो ठेवा, नाहीतर मग करपत करपून जातं. अगोदरच थोडंसं चिट चिकटलेलं आहे त्या सोल्यांचं कढईला, अजून जास्त करपतं, म्हणून आपल्याला गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि छान याला भाजून घ्यायचं आहे.
तर पाहू शकताय मिरची छान भाजल्या गेलेली आहे. आता आपल्याला वाटून घ्यायचं आहे खलबत्त्यामध्ये. तर इथे खलबत्ता घेतलेला आहे मी, त्याच्यामध्ये आता हे चवळीचे गरम गरम आहेत सोले हे टाकायचे आहेत आणि मी दोन बॅचमध्ये कुटून घेणार आहे, एक तास नाही मावणार म्हणून आपल्याला काय करायचे दोन बॅच करून घ्यायचे आहेत. आणि अशा प्रकारे एकदम ओबडधोबड कुटून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचं जे आहे थोडंसं असं कुटल्या जाईल, त्याच्या आतपर्यंत असं मसाला टाकला तर जाईल, म्हणून आपल्याला फक्त फोडून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता हे साईडला काढून घेते मी आणि दुसरं जे आहे ते पण मी राहिलेलं अशा प्रकारे आता कुटून घेणार आहे. एकदम लवकर असं कुटल्या जातं किंवा ठेचल्या जातं, जास्त वेळ लागत नाही. याला पण अशाच प्रकारे आता ठेचून घेते. आता सगळं जे आहे तर मी चवळी ती ठेचून घेतलेली आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे भाजून ठेवलेले आपण मिरची होती ती पण आपल्याला अशाच प्रकारे आता ठेचून घ्यायची आहे. मिरची ही भाजल्यामुळे लगेच ठेचल्या जाते, जास्तही वेळ लागत नाही. पाहू शकता आता मिरची ही छान ठेचल्या गेलेली आहे. खलबत्त्यामधली चव खूप वेगळी लागते, मिक्सरपेक्षा टेस्टला खूप वेगळी अशी छान अशी चव असते. तर आता मिरची काढून घेते साईडला आणि त्याच्यानंतर आता त्याच्यातच लसूण आपल्याला ठेचून घ्यायचा आहे. तर लसूण छोट्या छोट्या पाकळ्या आहेत म्हणून मी ते दहा ते बारा घेतलेले आहेत, तुम्ही चार ते पाच घेतलं तरी चालेल. आता त्याच कढईत मी तेल टाकलेलं आहे, तर मोठे दोन चमचे मी इथे तेल टाकलेलं आहे. तेल गरम होऊ द्या, त्याच्यानंतर अर्धा चमचा आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे. तेल गरम असल्यानंतर लगेच मोहरी तडतडते. पाहू शकता आता मोहरी छान तडतडली आहे, थोडी थोडी वर येते. आता आपल्याला टाकून घ्यायचे जिरे, तर इथे अर्धा चमचा आता जिरे टाकून घेते. आता जिऱ्याला पण छान फुलू द्या, जिरे लगेच फुलतात. आता आपल्याला टाकून घ्यायचे लसूण, जे आपण ठेचून घेतला होता ते लसूण टाकून घेऊयात आणि लसणाला पण छान असं परतून घेऊया तेलामध्ये. लसणाचा कलर चेंज होईपर्यंत अशा प्रकारे परतून घेऊयात. आता लसूण छान परतला गेलेला आहे. आता आपल्याला टाकायचं आहे मिरची. तर मिरची जी ठेचून घेतली होती आपण खलबत्त्यामध्ये ती टाकून घेऊयात आणि मिरचीला छान असं तेलामध्ये परतून घेऊयात.
मिरची पण छान मिक्स झालेली आहे. एक मिनिट अशा प्रकारे परतून घेऊयात. भाजले आहे म्हणून काहीच वेळ लागत नाही मिरचीला, किंवा जास्त वेळ परतत बसायची काहीच गरज नाही आहे, कारण आपण भाजून घेतली आहे मिरची. आता मिरची छान परतल्या गेली आहे. आता आपल्याला टाकायचं आहे शेंगदाण्याचं कूट. तर भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट मी ते मोठा दोन चमचे टाकून घेणार आहे. याच्याने भाजीला बाइंडिंग खूप छान येतं. आता मिक्स करून घेऊयात. शेंगदाण्यामध्ये पण तेल असतं, तेल सुटतं. पाहू शकताय मस्त शेंगदाण्याचं असं तेल सुटतंय. आता शेंगदाणे मिरची सगळंच आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता टाकायचं आहे आपल्याला, मी इथे अर्धा चमचा किचन किंग मसाला टाकून घेते. दुसरे कोणतेही मसाले यूज नाही करणार, फक्त एक किचन किंग मसाला अर्धा चमचा टाकते आणि मिक्स करून घेऊया तेलामध्ये छान. आता आपल्याला टाकायचं आहे चवळीचे आपण जे कुटून ठेवले होते भाजून ते टाकून घ्यायचे chavli आपल्याला अशा प्रकारे. आता chavli छान मिक्स करून घेऊया अशा प्रकारे. chavli आता मिक्स झालेली आहे. अशा प्रकारे आपल्याला प्रेस करून पूर्ण आतपर्यंत असं चवळीच्या मसाले गेले पाहिजेत असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर टाकायचं आहे आता आपल्याला पाणी. तर पाणी तुम्हाला किती जास्त varan बनवायचं त्याच्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. तर पाहू शकता जास्त पातळ करू नका, दाटसर असं varan राहू देत, चवीला अप्रतिम लागतं. पाहू शकताय मी ते आता एवढं पाणी टाकलेलं आहे, तर एवढं बस होतं. आता मिक्स करून पाहते आणि आता चवीप्रमाणे टाकायचं आहे आपल्याला मीठ. जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही, असं छान याचं एवढी क्वांटिटी पाहिजे, जास्त पातळ नका करू. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकूयात आणि वरून आता कोथिंबीर टाकूयात. आता ह्याला उकळी येऊन घेऊयात आपण. मस्त खळखळ उकळी आली पाहिजे आणि त्याच्यातलं थोडं एक पर्सेंट का होईना थोडं तरी पाणी असं जळालं पाहिजे. उकळी येऊन उकळी येऊन छान ह्याला उकळी येऊ देत. दोन ते तीन मिनटाची उकळी आली पाहिजे.
तर पाहू शकता याचा कलर थोडा थोडा चेंज होतोय, पांढरटपणा वाटत होता जेव्हा आपण भाजी बनवली तेव्हा, पण आता छान असा कलर आलेला आहे. मी हळद वापरलेली नाही आहे, तुम्ही हळद वापर वापरली तरी चालेल, थोडंसं कलर पिवळट येतो, पण असा हिरवागार असे varan मला खायला खूप आवडतं. तर पाहू शकताय मी ते एक ते दोन मिनटं छान याला उकळी आणून घेतलेली आहे. थोडंसं पाणी याचं जळालेलं आहे उकळी येऊन उकळी येऊन. तर आता मिक्स करून घेऊयात अजून. पाहू शकताय मस्त असं varan झालेलं आहे आणि कलरही खूप छान आलेला आहे आणि खूप घरभर असा सुगंध सुटलेला आहे या भाजीचा किंवा वरणाचा. तर नक्की ट्राय करा. आणि आता पाहू शकताय थंड झाल्यावर वरणाचा कसा दिसतोय varan हे, तर खूप छान झालं होतं. नक्की ट्राय करा तुम्ही भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत तर अप्रतिम लागतं. तर गावरान चवळीच्या शेंगाचं varan होतं, चवीला अप्रतिम आणि भन्नाट लागत होतं. नक्की ट्राय करा आणि प्लीज सबस्क्राईब करून जा. Bye bye.